आयुष्य कधी कधी आपल्याला अशा वळणावर आणून ठेवतं जिथे आपल्या मनातली प्रत्येक भावना एका लाटेसारखी उसळते. कधी लाट शांतपणे किनाऱ्याला येऊन मिळते, तर कधी ती धडाधड आपल्याच मनाला धडकते. Marathi रंगभूमी, सिनेमे आणि आता OTTच्या दुनियेत आपल्या अभिनयाने सगळ्यांना थक्क करणारी अभिनेत्री अमृता सुभाष हिने असाच एक खोलवरचा प्रवास अनुभवला आहे. तिच्या संवेदनशील मनाने तिला एकीकडे अभिनयात उंच शिखर गाठायला मदत केली, तर दुसरीकडे त्या संवेदनशीलतेने तिच्या समोर आव्हानही उभं केली. पण तिने हार मानली नाही, उलट त्या आव्हानांना सामोरं जायचं ठरवलं आणि एका अनोख्या मार्गाने स्वतःला सावरलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अमृता सुभाष हे नाव Marathi मनोरंजन विश्वातलं एक चमकतं तारं. Marathi नाटकांपासून ते हिंदी सिनेमांपर्यंत, रणवीर सिंग पासून कार्तिक आर्यन पर्यंत तिने प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर केलं. तिचा नुकताच प्रदर्शित झालेला जारण हा सिनेमा पुन्हा एकदा तिच्या अभिनयाची जादू दाखवतोय. पण यावेळी तिच्या अभिनयापेक्षा जास्त चर्चा आहे ती तिच्या एका खास मुलाखतीची. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत अमृताने तिच्या मनाचा एक कोपरा उघडा केला आणि सांगितलं की गेली 10 वर्ष ती मानसोपचार तज्ज्ञाकडे जात आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ही आहे तिची खरी ताकद आणि तिच्या यशामागचं एक खास रहस्य. अमृताच्या मते प्रत्येक कलाकार हा आपल्या संवेदनशीलतेसोबत खेळत असतो. ही संवेदनशीलता त्याला वेगळ्या विश्वात घेऊन जाते, जिथे तो प्रत्येक पात्राच्या भावना आत्मसात करतो, त्याचं दुःख दर्द स्वतःच्या मनात उतरवतो. पण हीच संवेदनशीलता कधी कधी त्रासदायकही ठरते. अमृता म्हणते, प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत खोलवर पोहोचते, याचा फायदा मला अभिनयात होतो, पण कधी कधी यामुळे मनावर ताणही येतो. पण तिने हा ताण स्वीकारला आणि त्यावर मात करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली. गेल्या 10 वर्षांपासून ती थेरपी घेत आहे आणि यामुळे तिला स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकता आलं. अमृताच्या आयुष्यात एक वेळ अशी आली जेव्हा तिच्या वडिलांना अल्झायमरचं निदान झालं. हा काळ तिच्यासाठी खूप अवघड होता. ती सांगते, त्या काळात माझ्या भावना माझ्या कामाच्या आड यायला लागल्या होत्या. अवघाची संसार या नाटकाचं शूटिंग सुरू होतं, पण मला पहिलं वाक्य सुद्धा आठवत नव्हतं. असं माझ्यासोबत कधीच घडलं नव्हतं. या अनुभवाने तिला जाणवलं की तिच्या भावनांवर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे आणि इथेच तिला दिशा दाखवली ती ज्येष्ठ नाटककार विजय तेंडुलकर यांनी. त्यांनीच तिला मानसोपचार तज्ज्ञाकडे जायचा सल्ला दिला. अमृताने हा सल्ला ऐकला आणि तिथून तिचा प्रवास बदलला. ती म्हणते, मानसोपचार तज्ज्ञांकडे जाणं माझ्यासाठी आयुष्य बदलणारा अनुभव होता. त्यामुळे मी स्वतःला नव्याने समजून घेतलं. आजच्या काळात मानसिक आरोग्याबद्दल बोलणं अजूनही काही लोकांना अस्वस्थ करतं, अमृता सांगते, जेव्हा ती थेरपीसाठी जायला लागली तेव्हा तिच्या आजूबाजूच्या लोकांनी तिला हिणवलं, हे तू काय करतेस असं विचारलं. पण अमृताने या गोष्टींना न जुमानता आपला मार्ग निवडला. ती म्हणते, मानसिक आजारावर उपाय आहे, पण त्यासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल. थेरपी घेण्यात कमीपणा नाही. ज्यांना मनाचा त्रास होतो त्यांना आधीच खूप काही सहन करावं लागतं. अशा वेळी त्यांना हिणवणं थांबवा आणि त्यांना पाठिंबा द्या. अमृताच्या मते मानसिक आरोग्याचं शास्त्र खूप प्रगत झालं आहे. मानसोपचार तज्ज्ञ तटस्थपणे तुमच्या समस्या समजून घेतात आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात. ती सांगते, मानसोपचार तज्ज्ञ शिकलेले असतात, ते तुम्हाला तुमच्या भावनांचा समतोल साधायला शिकवतात. तिचा हा अनुभव तिला इतका सकारात्मक वाटतो की ती प्रत्येकाला सांगते, जर तुम्हाला गरज वाटत असेल तर थेरपी घ्या, त्यात लाजण्यासारखं काहीच नाही. अमृता सुभाषच्या या मुलाखतीतून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याशी खेळण्यासारखं आहे. तिचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की संवेदनशीलता हीच आपली ताकद आहे, पण ती नियंत्रित करणं ही तितकंच महत्वाचं आहे. तिच्या या प्रामाणिक कबुली जबाबाने समाजात मानसिक आरोग्याबद्दलचं संभाषण पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. ती म्हणते, स्वतःला सांगा की थेरपी घेणं ठीक आहे, स्वतःच्या मनाला प्राधान्य द्या. अमृताची ही कहाणी फक्त तिच्यापुरती मर्यादित नाही, ती आपल्या सगळ्यांसाठी आहे. मग तुम्ही कलाकार असो किंवा सामान्य माणूस, तुमच्या भावनांना सामोरं जाण्याची ताकद तुमच्यात आहे. आणि जर कधी ती ताकद कमी पडत असेल तर थेरपी सारखा आधार तुम्हाला पुन्हा उभं करू शकतो. अमृताने दाखवून दिलं की स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहणं आणि त्याला सांभाळणं हीच खरी ताकद आहे. मग तुम्ही काय ठरवलं? तुमच्या मनाच्या लाटांशी खेळायचं की त्यांना शांत करायचं? तुमच्या आयुष्यात असा कोणता अनुभव आहे जिथे तुम्ही तुमच्या भावनांना सामोरं गेलात? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.